राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांच्यावर ईडीमार्फत होणाऱ्या चौकशीच्या निषेधार्थ नगर जिल्हा आणि शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे घंटानाद आंदोलन करून निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांना निवेदन देत निषेध नोंदवण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर, जिल्हा उपाध्यक्ष किसनराव लोटके, सीताराम काकडे, नगर तालुका अध्यक्ष रोहिदास कर्डिले, प्रकाश पोटे, फारुख रंगरेज, नलिनी गायकवाड, मुकेश झोडगे, भीमराज कराळे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. आमदार म्हणून विधानसभेत आणि रस्त्यावरची लढाई रोहित पवार हे लढत आहेत. त्यामुळे घाबरलेल्या सरकारने त्यांच्या मागे चौकशीचा ससेमिरा लावला आहे. लोकांचे प्रश्न मांडणारा या युवा नेत्याला रोखण्यासाठी सरकारकडून सुडाची कारवाई केली जात आहे. लोकशाहीमध्ये लोकांचे प्रश्न मांडणाऱ्या नेत्याविरोधात कारवाई केली जात असेल आणि त्याचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न केला जात असेल तर हे धोकादायक आहे, असा आरोप यावेळी करण्यात आला. या संदर्भात अभिषेक कळमकर यांनी अधिक माहिती दिली.
की हे रोहित दादा पवार जो 35 वर्षाचा आमदार आहे, हे पवार साहेबांच्या हे गोविंद बागचं प्रोडक्ट आहे, हे देवगिरीचं प्रोडक्ट नाही. हे घाबरणार नाही. तुम्ही ईडी कारवाई करताल, तुम्ही जेलमध्ये टाकताल, महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांना जेलमध्ये टाकलं. पळकुटे जे होते मेगा भरतीच्या नावाखाली की आम्हाला त्या ठिकाणी विकास पाहिजे, आम्हाला मोदी साहेबांचं नेतृत्व पटतंय. आणि काही दिवसापूर्वी तर भर सभेतून त्यांना निवडणूक लढवायच्या होत्या, त्यावेळेस हेच मोदी साहेबांच्या नावाखाली त्या ठिकाणी ओरडत होते. राज्याचे जे ट्रिपल इंजन सरकार असेल यांच्या नावाने शिव्या देत होते. पण आता ते त्यांनी स्वागत करून ते आनंदीने त्या ठिकाणी त्यांच्या ट्रिपल इंजन सरकारमध्ये त्यांचा आनंदी जो संसार आहे तो थाटलेला आहे. ठीक आहे, असो, त्यांना आम्हाला त्यांच्यावर काही बोलायचं नाही, परंतु रोहित दादा यांची युवा संघर्ष यात्रा ही यांच्या उरावर आली, त्यांना ते घाबरले, सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी ते झगडले, आजही लढत आहेत. कालही देखील आपण बघितलं तर विधिमंडळामध्ये जे पण सभापती आहेत नार्वेकर साहेब, त्यांच्यावर पण कुणाचा त्या ठिकाणी दबाव आहे हे ठळकपणे सर्वसामान्य जनतेला, मायबाप जनतेला हे कळत आहे. त्याच्यामुळं पवार साहेबांनी हसून त्या ठिकाणी प्रतिक्रिया दिली. जे चाललेलं आहे त्याच्यामध्ये 84 वर्षाचा योद्धा ज्यावेळेस पाठीमागं असेल, त्यामुळं आम्ही कुठल्याच कारवाईला त्या ठिकाणी घाबरत नाही. स्थानिक पातळीवर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून असेल किंवा इतर काही यंत्रणेच्या माध्यमातून आमच्या सामान्य कार्यकर्त्यांवर कारवाई करताल, आम्ही त्याला भीक घालत नाही. आम्हाला एकच सांगितलंय, संघर्ष करायचा आहे, संघर्षाच्या वाटेवर चालायचं आहे आणि कारवाईला आम्हाला घाबरायचं नाही. त्याच्यामुळं आम्ही रोहितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली, पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, सुप्रियाताईंच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आवाज उठवणार. सर्वसामान्यांचे जनताचे प्रश्न आज आम्ही या ठिकाणी घेऊन आलोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा रोहित दादा तुम आगे बढ़ो.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.